आपण करत असलेलो भक्ती, आपण करत असलेली साधना आपण कुठल्या स्थानावर करत आहोत ते स्थान पण तितकंच महत्वाचं आहे. साधना योग्य, भजन योग्य, भक्ती सुंदर आहे, सगळं चांगलं आहे, पण ज्या स्थानावर करत आहोत आपण ते स्थान जर चुकीचं असेल तर तुम्ही कितीही भक्ती भजन केलं तरी ते फळाला येत नाही. विठाला. जागा चुकीची जर निवडली गेली, कारण जागेमध्ये दोष असतो. सगळ्या जागा सारख्या नाहीत, कारण या कुठल्या जागेवर अनादिकालापासून कुठल्या घटना घडत गेल्या, तिथं काय घडलंय हे तुम्हाला पूर्वी काही माहित नाही. तुमच्या जास्तीत जास्त एक 5-10 पिढ्यापासून गाव वसलेलं असतंय, पण ही जमीन, ही पंचमहाभूत, ही पृथ्वी काही आजची कालची नाहीये महाराज. इथं कितीतरी पिढ्या इथं नांदून गेल्या, कितीतरी पुन्हा जन्माला आल्या, त्या संपल्या, आणि अशा पिढ्यानपिढ्या घडमोड चालू आहे.